हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल RD फार्मामध्ये. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार जे नवीन Pharmacist वॅकन्सीचं नोटिफिकेशन आलेलं आहे पुणे येथे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, RD pharma YouTube चॅनलवर ज्या काही फार्मासिस्टच्या वॅकन्सीज येतात किंवा महत्त्वाचे नोटिफिकेशन येतात, तर त्यांची सर्वांची इन्फॉर्मेशन सर्वात आधी प्रोव्हाइड केली जाते. आणि मित्रांनो, त्याचबरोबर जी महाराष्ट्रामध्ये आरोग्य विभागामध्ये DHS मध्ये फार्मासिस्टची वॅकन्सी खूप चांगली येणार आहे परमनंट वाली, तर या वॅकन्सीसाठी तुम्हाला आतापासून प्रिपरेशन करायचं असेल तर RD pharma through एक स्पेशल फार्मासिस्टची बॅच स्टार्ट होत आहे. या बॅचमध्ये तुम्हाला इनरोल करून तुमचं फार्मासिस्ट बनायचं स्वप्न पूर्ण करायचं असेल आणि मित्रांनो, तुम्हाला एक क्वालिटी बॅच पाहिजे असेल तर मित्रांनो, हा जो व्हॉट्सअप नंबर दिलाय यावरती व्हॉट्सअप मेसेज करायचे आणि बॅचमध्ये इनरोल करायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या स्टुडंटचं बॅचलर इन फार्मसी झालेलं असेल, मास्टर इन फार्मसी झालेला असेल, अशा स्टुडंटला फार्माकोव्हिजिलन्स या प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करायचा असेल तर फार्माकोव्हिजिलन्सचा कोर्स पण आपल्या RD pharma through provide केला जातो. याला जॉईन करायचं असेल तरी पण व्हॉट्सअपचा हा जो नंबर दिलाय यावरती व्हॉट्सअप मेसेज करायचे आणि जॉईन करायचे. आता मित्रांनो, व्हिडिओच्या मेन मुद्द्याकडे वळू. याच्यामध्ये मित्रांनो, ही पेपरची न्यूज आहे. याच्यामध्ये Pharmacist वॅकन्सीचं नोटिफिकेशन आलेलं आहे पुणे येथे. पुणे येथे खडकी कंटोन्मेंट बोर्ड थ्रू मित्रांनो वॅकन्सी आलेली आहे. याच्यामध्ये जे फार्मासिस्टचे पोस्ट असणार आहे तिथे तुम्ही बघू शकता, थर्ड नंबरला मित्रांनो फार्मासिस्ट दिलेला आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये टोटल नंबर ऑफ फार्मासिस्टचे पोस्ट जर बघितलं, पद संख्या जर आपण बघितले तर याच्यामध्ये मित्रांनो फार्मासिस्टचे 3 पोस्ट असणार आहेत आणि याच्यासाठी मित्रांनो सॅलरी जी असणार आहे तर ती असणार आहे मित्रांनो 24,500. आता मित्रांनो, या वॅकन्सीसाठी या ज्या 3 वॅकन्सीज आहेत तर त्या वॅकन्सीसाठी कोणते स्टुडंट इलिजिबल असणार आहेत? तर मित्रांनो, ज्या स्टुडंटचं डिप्लोमा इन फार्मसी झालेला असेल, त्याचबरोबर बॅचलर इन फार्मसी झालेला असेल, सोबतच तुम्ही रजिस्टर्ड फार्मासिस्ट असताल आणि त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला 2 इयरचं हॉस्पिटलमध्ये वर्क केलेलं एक्सपिरियन्स इथे रिक्वायर्ड असणार आहे. म्हणजेच आपल्या मेडिकलमध्ये काम केलेलं एक्सपिरियन्स 2 इयरचं तुमच्याकडे असेल तर तुम्ही या वॅकन्सीच्या वॉक इन इंटरव्ह्यूला जाऊ शकता. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये वॉक इन इंटरव्ह्यू मध्ये जे टाइम दिलेला आहे त्यांनी इथे बघू शकता, मुलाखतीचा दिनांक 10 फेब्रुवारी 2026 सकाळी 10 वाजता आणि उमेदवारीचा नोंदणी किती वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत तुमची नोंदणी होणार आहे. आणि इथे जे मित्रांनो तुम्हाला ऍड्रेस दिलेला आहे, इथे बघू शकता, Dr. Babasaheb Ambedkar Cantonment General Hospital, Khadki, Pune 3. तर या ऍड्रेस वरती तुम्हाला जायचंय आणि मित्रांनो तिथे तुमचं वॉक इन मध्ये इंटरव्ह्यू होणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे सिलेक्ट केला जाणार आहे. तर मित्रांनो, ही अपॉर्च्युनिटी चांगली आहे, याच्यामध्ये सॅलरी पण ठीक आहे, 24,500 ही सॅलरी असणार आहे. तर तुम्हाला या इंटरव्ह्यू साठी जायचं असेल जाऊ शकता. आणि मित्रांनो, तुमचे काही डाऊट असतील तर व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता किंवा कमेंट करू शकता. आणि मित्रांनो, आपल्या DHS च्या बॅचला जॉईन करायचं असेल, फार्माकोविजिलन्सच्या बॅचला जॉईन करायचं असेल तर व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या सर्व फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you all.